बदलापूर प्रकरणात यवतमाळ येथे येऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुप्तांग कापण्याचं वक्तव्य केलं होतं. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सवालाखे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा खरपूस समाचार घेतला आहे. यवतमाळ विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान माध्यमांसोबत बोलताना काँग्रेस महिला प्रदेश अध्यक्ष सवालाखे म्हणाल्या की कोण्या गुरुजींनी सांगितल्याने उपमुख्यमंत्री पवार हे गुलाबी कपडे घालून तसेच गाड्या घेऊन फिरतायत तरच त्यांना महिला मतदान करतील, पण महिलांना आता कळून चुकलंय की तुम्हीच अत्याचारी आहात. जर बोलल्याप्रमाणे अजित पवार यांनी कुण्या एका बलात्काराचं गुप्तांग जरी कापलं तर महिला त्यांना तसेच मतदान करतील असेही त्या म्हणाल्या. यावेळी संध्या सवालाखे यांनी महिला अत्याचार संदर्भात बोलताना चित्रा वाघ भाजपच्या इशाऱ्यावर त्यांच्या सोयीप्रमाणे अशा प्रकरणात समोर येतात असा टोला लगावला.
पवारांनी बोलताना असं सांगितलं होतं की महिला अत्याचार महिलांवर अत्याचार करणाऱ्याला शिक्षा नाही तर त्याचं लिंग कापलं पाहिजे.
मला अजित पवारांना विचारायचं आहे की ही माझ्याकडे यादी आहे भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची. इतके लोकांवर गुन्हे दाखल आहे, आरोप सिद्ध होतो नंतर, पण इतक्या लोकांवर गुन्हे दाखल आहे. वाचता वाचता मला वाटते संध्याकाळ होईल. याच्यापैकी एकाचं जरी लिंग अजितदादा आपण कापलं तर तुम्हाला गुलाबी कपडे घालायची वेळ येणार नाही. जे गुलाबी कपडे घालून तुम्ही फिरताय ना गुलाबी गाड्या घेऊन, कारण तुम्हाला कळून चुकलं आहे की महिलांना कळलेलं आहे तुम्ही अत्याचारी आहेत, जुलमी आहात आणि म्हणून तुम्हाला कुठल्या तरी गुरुजींनी सांगितलं असेल की महिला मतदान करणार नाही, हे गुलाबी कपडे घाला. एखाद्याचं लिंग कापलं ना महिला तशाच मतदान करतील, गुलाबी कपडे घालायची गरज पडणार नाही. आम्हाला सांगू नका. एवढ्या आरोपींना पाठीशी घालण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, हे महापाप तुम्ही केलेलं आहे. आम्हाला आता तुम्ही फसू नका. महाराष्ट्रातली कुठलीही महिला फसणार नाही.
ताई, जिल्ह्यात अतिवृष्टीची परिस्थिती आहे आणि याच्यात भाजप आमदार स्टेज शो करत आहे, यावर काय बोलाल?
बघा, ही भाजपाची संस्कृतीच आहे, लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याची. नैतिकता नावाचा विषय हा भाजपामध्ये नाही. निर्लज्ज सरकार आहे, महिलाच्या विरोधातलं सरकार आहे. आज ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे आणि त्या ठिकाणी जर भाजपाचा आमदार नाचत असेल तर त्याला प्रश्न, त्याला जाब कोणी विचारायचा? जनतेने. जनता तर मतदानातून दाखवून देणार आहे, पण त्याला प्रश्न विचारण्याचं काम सरकारचं असतं की त्या ठिकाणी पूर परिस्थिती असताना तुम्ही स्टेजवर जाऊन नाचता, म्हणजे कुठं आली तुमची संस्कृती? आज तुम्ही गौतमीच्या नावावर तुमच्यातलेच काही लोक टीका टिप्पणी करत होते आणि आज त्याच ती गौतमी नर्तकी आहे, ती पोटासाठी करते, पण तुम्ही कशासाठी नाचले त्या ठिकाणी? लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी. आम्ही महाराष्ट्र महिला काँग्रेसतर्फे या सर्व घटनेचा निषेध नोंदवतो आहे.
ताई, बदलापूर घटनेनंतर चित्रा वाघ ह्या बॅकफूटवर गेलेल्या असे आपल्याला वाटते का?
चित्रा वाघ ज्या ह्या बॅकफूटवरच असतात, फक्त जेव्हा प्रसिद्धी पाहिजे असते तेव्हा चित्राताई पुढे येतात. त्या महिलांच्या बाजूनी नाही.
त्या पक्षाची जी स्क्रिप्ट असते ती स्क्रिप्ट वाचण्यासाठी पुढे येत असतात. बदलापूरच्या प्रकरणामध्ये एक महिला म्हणून मला लाज वाटते की ज्या पद्धतीचा व्हिडिओ त्यांनी बनवला तो व्हिडिओ बघितल्यानंतर चित्राताईची मला क्यू आली की चित्राताई, तुमचे जर कोर्टामध्ये कुठले प्रकरण असतात ते वकील मागं घेतात, यापेक्षा दुर्दैव चित्राताईचं काही नाही.
ताई, महिलांच्या अत्याचारासंदर्भात समोरची काय भूमिका राहील?
बघा, मी मगाशीच सांगितलं की एकोणतीस जुलैला देशव्यापी आंदोलन आम्ही दिल्ली येथे केलं. एकोणतीस ऑगस्टला नागपूर येथे आंदोलन केलं आणि मोठ्या संख्येने महिला ह्या रस्त्यावर उतरलेल्या होत्या. पोलिसांची तारांबळ उडवली आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा न्यारी न्याय आंदोलन आहे आणि हे सुरूच राहणार आहे जोपर्यंत महाराष्ट्रातलं अत्याचारी सरकार हद्दपार होत नाही.